Manoj Jarange Patil यांचा हत्येचा कट रचल्याचं प्रकरण आणि याच्याबद्दलची तक्रार Manoj Jarange Patil यांच्या समर्थकांनी 2 दिवसापूर्वी जालना पोलीस स्टेशनमध्ये केली होती. यानंतर पोलिसांनी ताबडतोब कारवाई करून यातील 2 संशयित आरोपींना ताब्यात घेतलं होतं, अमोल खुने आणि दादा गरुड. यानंतर काल 11 वाजता Manoj Jarange Patil यांनी पत्रकार परिषद घेतली आणि काही गोष्टींचा खुलासा केला. हा सर्व हत्येचा कट dhananjay munde यांनी स्वतः रचल्याचं त्यांनी सर्व मीडियासमोर जाहीर केलं. कटामध्ये dhananjay mundeंचे PA Kanchan हे सर्व आरोपींशी बोलत असल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. नंतर Manoj Jarange Patil यांना गाडीने उडवायचं आणि असं नाही झालं तर नंतर गोळी वगैरे देऊन त्यांचा घातपात करायचा, या सर्व गोष्टींचा खुलासा मनोज जरांगे यांनी पत्रकार परिषद घेऊन केला. बरोबरच त्यांनी dhananjay munde यांच्याबद्दल गंभीर आरोप केले आणि त्यांच्यावरती टीका देखील केली. Manoj Jarange Patil यांच्या झालेल्या पत्रकार परिषदेनंतर लगेच dhananjay munde यांनी त्यांना उत्तर देण्याकरता पत्रकार परिषद घेतली. त्यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये माझं जरांगेशी काही वैर नाही, आरक्षणामुळं थोडंसं भांडण आहे, त्यांनी त्यांचं मराठा आरक्षण घ्यावं, आमच्या OBC आरक्षणाला हात न लावावा असं त्यांचं म्हणणं होतं. नंतर dhananjay munde यांनी प्रेसमध्ये सांगितलं, याला माझं बीज ठेवायचं नाही असं हा म्हणतो, याला मी या पृथ्वी तलावरच नकोय. गंगाधर काळकुटे यांना डुकरासारखं ओढत मारत आणू असं बोललेलं व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत होतं. याबद्दल dhananjay munde यांना पत्रकारांनी प्रश्न विचारल्यानंतर dhananjay munde यांनी सांगितलं, गंगाधर माझा चांगला मित्र आहे, ते देखील लोकसभेला इलेक्शनसाठी माझ्याकडे तिकिटासाठी 8-8 तास बसत होते. नंतर मनोज जरांगेंनी पत्रकार परिषदेमध्ये त्यांना परत उत्तर दिलं, मी खुनाचा कट रचल्याचा आरोप करत आहे, याच्यामध्ये मराठा आरक्षण OBC आरक्षण हा मुद्दा येतो कुठं? तिकडं ज्या आरोपीला त्या रात्री अटक केली होती त्या आरोपीच्या घरावरती दगडफेक झाल्याचंही कळतंय. मला मर्डरर ठरवण्याचा हा सर्व कट आहे, माझा या घटनेशी काही संबंध नाही, मी त्या मुलांबरोबर बोललो असेल, आता भरपूर कार्यकर्ते माझ्याशी बोलतात असं dhananjay munde यांनी त्यांच्या बाजूने बोललं. त्यानंतर वाटत असेल की मी त्याचा खून करण्याचा प्रयत्न केला आहे तर मनोज जरांगेची आणि माझी दोघांची आणि त्या आरोपींची ब्रेन मॅपिंग आणि Narco Test करायची मागणी dhananjay munde यांनी केली. dhananjay munde यांची प्रेस संपल्यानंतर लगेचच मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा प्रेस घेतली. या प्रेसमध्ये मनोज जरांगेंनी त्यांच्याकडे असलेले काही पुरावे म्हणजेच त्या आरोपींचे video call recordings, call audio recordings हे सर्व मीडियासमोर ऐकून दाखवले. या ऑडिओ कॉल रेकॉर्डिंगमध्ये सरळ सरळ दिसत आहे की 2 आरोपी बोलत आहेत आणि यांच्यामध्ये पैशांचं बोलणं सुरू आहे. कॉल रेकॉर्डिंगमध्ये 2 कोटी रुपयामध्ये हे सर्व काम करण्याचं ठरल्याचंही ऐकायला मिळत आहे. नंतर dhananjay munde यांनी पुन्हा त्यांना उत्तर दिलं की आजकाल AIचा जमाना आहे आणि AIच्या थ्रू ह्या सर्व गोष्टी करता येतात. त्यानंतर Manoj Jarange Patil खूप चिडले. dhananjay munde यांनी दिलेलं Narco Test आणि ब्रेन मॅपिंगचं आव्हान लगेच स्वीकारलं. आव्हान स्वीकारल्यानंतर त्यांनी सांगितलं, याला Narco Test आणि ब्रेन मॅपिंग करायचे आहे तर मी स्वतः अर्ज करतो ब्रेन मॅपिंग आणि Narco Testची. उद्या पोलिसांकडं, मुख्यमंत्र्यांकडं, सर्वांकडं मी अर्ज करणार आहे ब्रेन मॅपिंग आणि Narco Testचा. त्यानंतर आज मनोज जरांगे यांचे समन्वयक गंगाधर काळकुटे पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली. यांनी सांगितलं की संतोष देशमुख याची हत्या झाल्यानंतर मग धनंजय मुंडे आणि माझी मैत्री तुटली होती. संतोष देशमुख याच्या हत्येनंतर माझ्या हत्येचा कट होता असंही काळकुटे यांनी सांगितलं. बीडमधील OBC मोर्चामध्ये सुतळी बॉम्ब फोडून मला बॉम्बस्फोटमध्ये अडकवायचा देखील यांचा प्लॅन होता. गंगाधर काळकुटे यांनी देखील काही ऑडिओ क्लिप्स ऐकून दाखवल्या. त्यांचं म्हणणं होतं की धनंजय मुंडे पुढं काय बोलतात त्याच्यावरती मी या बाकीच्या क्लिप्स तुम्हाला दाखवल. Manoj Jarange Patil यांचं शिष्टमंडळ आज पोलीस चौकीमध्ये जाऊन त्यांनी Narco Test आणि ब्रेन मॅपिंगसाठी अर्ज केला आहे. या अर्जामध्ये 10 जणांची नावं असल्याचं सांगितलं जातंय. सर्व प्रकरणामध्ये Narco Test होणार का? आणि तुम्हाला काय वाटतंय, Manoj Jarange Patil यांच्या हत्येचा कट धनंजय मुंडे यांनीच रचला आहे का? तुमच्या काय मत आहे मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा.